पाऊस सगळीकडे चालू आहे आणि सर्व शेतकऱ्याचं म्हणणं की हा पाऊस कधी बंद होणार राज्यामध्ये जवळपास आत्ता म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार रह आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता म्हणजे आज आहे चोवीस म्हणजे आज रात्रीपासून चोवीस जुलै चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास तीस एकतीस आणि एक mm. ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागत त्याचा पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज दोन दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व विदर्भाकडून घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे तर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर मराठवाड्याकडं मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे काय काही ठिकाणी जोरात काय काही ठिकाणी रिमझिम कुठं पाणी वाहणारा असा काही ठिकाणी Uh, पेंडवाल तर असा पाऊस राहणार म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीकड तर जोरदार पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राकडे आता म्हणजे हे आजपासून म्हणजे पंचवीस उद्या उद्या आज चोवीस आहे पंचवीसपासून पुन्हा पावसाचा आणखीन जोर वाढत राहणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर या भागामध्ये जवळपास दोन ऑगस्टपर्यंत म्हणजे असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणजे सरी उसरी चालू राहणार काही ठिकाणी रिमझिम राहणार आणि कोकणात मग तर जास्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा